वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचं एक महत्त्वाचं साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचार कौशल्य वाढीस सर्जनशीलता वाढते. पण आजच्या युगात आधुनिक तंत्रज्ञानाचा विचार करता वाचन संस्कृती हरवते की काय असा प्रश्न पडतोय. पण घरावरील छपरातून जसा प्रकाश किरण घरामध्ये प्रवेश करतो, तसा आज कागल येथील दूधगंगा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अक्षरदालन या पुस्तकालयास भेट देऊन आम्हीही वाचते होऊया हे व्रत घेऊन मोबाईलकडे वळणारी पावलं आज पुस्तकालयाकडे निघाली. निमित्त होतं महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या महावाचन उत्सव 2024 या अभियानाचं. महावाचन चळवळीच्या निमित्तानं शालेय विद्यार्थ्यांना अभ्यासाची आवड निर्माण व्हावी, बौद्धिक कौशल्यामध्ये वाढ व्हावी, पुस्तकालयामध्ये असलेल्या विविध साहित्य प्रकारांची ओळख व्हावी, त्यांच्यातील साहित्यिक जागा व्हावा या उद्देशानं दूधगंगा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथील अक्षरदालन या पुस्तकालयास भेट दिली. या पुस्तकालयामध्ये मुलं इतकी रमली की त्यांची पुस्तकांमध्ये रमलेली मनं बाहेर येऊच देत नव्हती. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अनेक पुस्तकांचं वाचन केलं. त्यातील संक्षिप्त नोंदी आपल्या वहीमध्ये घेतल्या. शिवाय विविध साहित्य प्रकारांची त्यांनी माहिती करून घेतली. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी अंबाबाईचं मंदिर, भवानी मंडप, शालिनी पॅलेस, ऐतिहासिक खासबाग मैदान इत्यादी अनेक स्थळांना भेट दिली. या पुस्तकालय भेटीमध्ये विद्यालयातील इयत्ता 10वीच्या एकूण 113 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याचबरोबर या विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 100 रुपये किमतीचं पुस्तक खरेदी करून ती पुस्तकं आपल्या विद्यालयास आठवणींचा ठेवा म्हणून दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक तानाजी पाटील सर, नौशाद अली मुल्ला सर, सौ अनिसा तांबोळी मॅडम यांनी नियोजन केलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.